नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे दही चटणी. 2च मिनिटात तयार होणारी ही चटणी खूप छान लागते. चला तर कसं करायचं ते पाहू.
दह्याची चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी गोडसर दही, जास्त आंबट नको. त्या फोडणीसाठी तूप घ्यायचंय, 2 चमचे तूप, मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, त्यानंतर आल्याचे बारीक तुकडे, साखर आणि मीठ आणि थोडंसं सैंधव मीठ, त्यामुळे चव अधिक छान येते, आणि लाल तिखट थोडंसं, त्यानंतर कोथिंबीर. एवढ्या साहित्यामध्ये मस्त असं आपण दह्याची चटणी करायची. कसं करायचं ते पाहू. सर्वात प्रथम दही फेटून घ्यायचं. सगळं छानसं फेटलं गेलं की त्यामध्ये साखर घालायचं. साखर आपल्या आवडीनुसार घाला. त्यानंतर मीठ आणि सैंधव मीठ घालायचं आणि परत सगळं एकसारखं घोटून घ्यायचं. प्रथम एका कडल्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तूप थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडू लागली, गॅस बारीक करायचा. त्यामध्ये जिरे, आल्याचे आणि मिरचीचे तुकडे छानसं हलवायचं. त्यामध्ये कढीपत्ता, फोडणी छान होऊ द्यायचं, एकदम खमंग होऊ द्यायचं. मिरची आणि आलं थोडंसं कुरकुरीत झालं की गॅस बंद करायचा. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि थोडीशी हवा गेली त्यातली, त्यामध्ये हे लाल तिखट टाकायचं. त्याची खूप चव छान येते त्याची. आणि हे उचलून आपण जे फेटलेलं दही केलं होतं त्या दह्यामध्ये घालायचं. अगदी थोडंसंच हलवायचं, जास्त नाही हलवायचं. आणि त्यावरती आता कोथिंबीर घालायचं. मस्त अशी आपली दह्याची चटणी तयार झाली. करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया मला आवर्जून कळवा. Thank you.